Akashvani Pune. सुधा नरवणे आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहेत. हा स्वर वर्षानुवर्षे श्रोत्यांनी ऐकला. त्यानंतर सुधा नरवणेंची जागा अनेक उद्घोषकांनी घेतली आणि वाढत्या जाहिरातींमुळे बातम्या 5 मिनिटे उशिरा सुरू होऊ लागल्या, तरी 7:05च्या marathi बातम्यांची ओळख कायम राहिली. पुण्याच्या बातम्यांचा हा सिलसिला आता संपत असून सकाळी सकाळी Akashvani Pune हे शब्द कानावर पडण्याची प्रथा संपुष्टात येणार आहे. कारण सकाळी 7:05 वाजताच्या बातम्या आता पुण्याहून प्रसारित न होता मुंबईहून प्रसारित होणार असल्याचे समजते. त्याचबरोबर Pune विविध भारती केंद्रावरून सकाळी 3 वेळा आणि सायंकाळी एकदा अशी 3 मिनिटांची वार्तापत्रे प्रसारित होतात, ती देखील बंद होणार आहेत. आकाशवाणीची चिरपरिचित स्वागतधून सुरू होते तेव्हाच आजही अनेकांचा दिवस उजाडतो. भक्तिगीते, चिंतनात्मक कार्यक्रम यापाठोपाठ पुण्याच्या Akashvani केंद्रावरून सकाळी 7:05 प्रसारित केल्या जाणाऱ्या आणि राज्यभर सहक्षेपित होणाऱ्या बातम्यांची वेळ साधून अनेक जण आपापली घड्याळेही लावत. पण हा सिलसिला आता थांबणार आहे. आकाशवाणीच्या या निर्णयाला पुणेकरांनी आणि विविध राजकीय पक्षांनी विरोध दर्शवला आहे.